नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पाकला म्हणजे पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या चीनला भारताने शिकवला धडा, ड्रॅगनला 5 वर्ष सहन करावा लागणार आहे याचा तोटा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच पाकला पाठिंबा देणाऱ्या चीनला भारताने कशा पद्धतीने धडा शिकवलेला आहे व ड्रॅगनला 5 वर्ष कोणता तोटा या ठिकाणी सहन करावा लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पाकला पाठिंबा देणाऱ्या चीनला भारताने शिकवला धडा, ड्रॅगनला 5 वर्ष सहन करावा लागणार तोटा. बघा, एकूणच anti dumping duty on China. Bharat Pakistan संघर्षादरम्यान चीनची लबाडी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. कारण आठवड्यापूर्वी चीनने भारतासोबत व्यापार वाढवण्यावर चर्चा केली होती, तर दुसरीकडे पाकिस्तानला उघड पाठिंबा दिला. पाकिस्तान वापरत असलेली शस्त्रास्त्रे देखील चीनची होती, पण युद्धविरामानंतर भारताने चीनला चांगलाच धडा शिकवला आहे, ज्याचा परिणाम ड्रॅगनवर 5 वर्षांपर्यंत दिसून येईल. या निर्णयामुळे पाकिस्तानला पाठिंबा दिल्याचा चीनला नक्कीच या ठिकाणी पश्चाताप होईल. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने अपडेट आहे. 5 वर्षासाठी अँटी डम्पिंग शुल्क. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धविरामाच्या घोषणेनंतर भारत सरकारने चीनला लक्ष्य केलं. चीनवर एक टॅरिफ बॉम्ब टाकला आहे. चीनमधून आयात केलेल्या टायटॅनियम डायऑक्साईडवर अँटी डम्पिंग शुल्क लादण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे शुल्क पुढील 5 वर्षासाठी लादण्यात आले आहे. अर्थ मंत्रालयाने प्रति मेट्रिक टन 460 ते $781 दरम्यान अँटी डम्पिंग ड्युटी लागू केली आहे. बघा, भारत सरकारने का घेतला निर्णय? भारत पाकिस्तान सीमेवरील तणाव, युद्धविराम आणि चीनकडून पाकिस्तानला समर्थन या दरम्यान भारताने असा निर्णय का घेतला असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. भारताच्या DGTR म्हणजेच व्यापार उपाय महासंचालनालयाला असे आढळून आले आहे की चीन हे देशात टायटॅनियम डायऑक्साईड या ठिकाणी अतिशय कमी किमतीत देत आहे, ज्यामुळे देशांतर्गत उद्योगांचे नुकसान या ठिकाणी होत आहे. त्यामुळे अँटी डम्पिंग शुल्क लादण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. बघा, या क्षेत्रावर होणार परिणाम. टायटॅनियम डायऑक्साईडचा वापर हे अनेक क्षेत्रांमध्ये केला जातो. यामध्ये रंग, प्लास्टिक, कागद, अन्न उद्योग यांचा या ठिकाणी समावेश आहे. अशा परिस्थितीत सरकारच्या या निर्णयाचा परिणाम त्याच्याशी संबंधित भारतीय कंपन्यांवर या ठिकाणी दिसून येईल. बघा, विशेषतः रंग व्यवसायाशी संबंधित भारतीय कंपन्या ज्यात एशियन पेंटर्स, बर्जर पेंटर्स व शालिमार पेंटर्स आणि इतर कंपन्यांचा या ठिकाणी समावेश होणार आहे. बघा, चीन अमेरिकेमधील ट्रेड वॉर संपणार.
दुसरीकडे जागतिक व्यापार युद्धाचा मुद्दा बनलेला अमेरिका आणि चीनमधील तणाव कमी होण्याची चिन्हे आहेत. अमेरिका चीन व्यापार तूट कमी करण्याचा करार हे जिनेवामध्ये अंतिम झाला आहे. अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी स्कॉट बेसंट यांच्या मते 2 दिवसाच्या बैठकीनंतर त्यांनी चीनसोबत एक करार केला आहे, जो अमेरिकेला त्याची 1.2 ट्रिलियन डॉलर्सची व्यापार तूट कमी करण्यास मदत या ठिकाणी करेल. वास्तविक या करारातून अमेरिकेची व्यापार तूट कशी कमी केली होईल हे उघड झाले नाही. टॅरिफ शुल्काबाबतची स्पष्ट घोषणा या ठिकाणी झालेली नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पाकला पाठिंबा देणाऱ्या चीनला भारताने हा शिकवलेला धडा एकूणच काय आहे व ड्रॅगनला 5 वर्ष कशा पद्धतीने सहन या ठिकाणी तोटा सहन करावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.